जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचं स्वागत करतो. काय त्या विषयाविषयी काय तुमची चर्चा झालेली आहे, अधिकाऱ्यांशी काय चर्चा झालेली आहे ते आपण स्वतः त्यांच्याशी संपर्क साधू.
आपण ऑफिस जाणार.
हां सर, आपलं नाव सांगा.
डॉक्टर जितेंद्र Gopal,
doctor Jitendra Gopal. बरं, तर आपली संघटना काय नाव?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास मंच.
विकास मंच. हो, बरं. आजचा काय विशेष आंदोलन सुरू होतं
आजच्या आंदोलनाचे विषय जे होते की दिव्यांग मंत्रालयाच्या बाबतीमध्ये आणि दिव्यांग कल्याण आयुक्तालय या संदर्भामध्ये कर्मचारी, अनुदान आणि तेथील अधिकाऱ्यांची दादागिरी या तीन विषयावरती हे आंदोलन आमचं या ठिकाणी आज झालेलं आहे.
बरं बरं बरं.
तर मुळात पहिला जो विषय होता की शासनाने 2016 जुलै 2024ला अनुदान धोरण जाहीर केलेलं आहे.
अच्छा.
त्यामध्ये विनाअनुदानित शाळेंची जिल्हा मूल्यांकन समितीने अहवाल पाठवून या ठिकाणी 2 महिने पूर्ण झालेले आहेत, परंतु दिव्यांग कल्याण आयुक्तालयातील अधिकारी तो स्वयंपुष्ट अहवाल, छाननी समितीचा अहवाल आणखीन शासनाकडून पाठवत नाही, तर तो त्यांनी तातडीने पाठवण्याची अशी आम्ही यांना आज मागणी केलेली आहे.
अच्छा.
त्या संदर्भामध्ये समीर कुरकुटे साहेबांनी म्हणजे आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितले की आम्ही सोमवार ते मंगळवारपर्यंत छाननी समितीचा अहवाल शासनाला सादर करू.
हो हो.
त्यानंतर जो विषय होता की समायोजन, कर्मचाऱ्यांचं समायोजन तातडीने व्हावं आणि त्यांना पगार चालू व्हावी अशी आमच्या ठिकाणी मागणी होती.
अच्छा.
त्या संदर्भात त्यांनी समायोजन आदेश तयार केलेले आहेत असे त्यांनी सांगून आम्हाला ते देणार आहेत असे त्यांनी आज सांगितलेलं आहे. त्यानंतर या कार्यालयामध्ये जे काही प्रत्येक राज्यभरातून जे कर्मचारी येतात, दिव्यांग शाळेतले शिक्षक, मुख्याध्यापक, बाकी कर्मचारी, विद्यार्थी, या दिव्यांग बांधव यांच्याकडून या कार्यालयातून पूर्णपणे एक हप्तेगिरी म्हणजे अधिकारी लोक त्यांना पैसे मागतात, तर तो पैसे मागण्याचा धंदा यांनी बंद करावा अशी आम्ही या ठिकाणी यांना मागणी केलेली आहे.
हो हो. हां हां.
आणि तो जर बंद नाही करण्यात आला तर आम्ही मग या पेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा यांना आपण विचार दिलेला आहे.
इशारा दिला.
त्याच्यानंतर असा एक विषय आहे की औरंगाबाद समाज कल्याण उपायुक्त दीपक
हो. हां, द्या.
खरात साहेब आहेत की यांच्याकडं एक लो विजन सर्टिफिकेट आहे, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट, त्यांनी ते सर्टिफिकेट आणखीन ऑनलाईन केलेलं नाही.
अच्छा. बरं.
म्हणजे एक विभागाचा प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण त्यांच्याकडं सर्टिफिकेट अपंगाचं आहे 40%, पण ते सर्टिफिकेट ऑनलाईन करत नाहीत, त्याचं ते UDID card घेत नाहीत.
अच्छा.
तर का घेतात असा आमचा प्रश्न. की सर्वसामान्य माणसाला टाईम बॉन्ड दिलेला आहे, मग अधिकाऱ्यांना टाईम बॉन्ड नाही, तर त्यांनी ते UDID card करून घ्यावं आणि जर ते करून घेत नसेल तर ते सर्टिफिकेटवर शंका आहे आमची, ते मग शंका आहे तर त्या ठिकाणी त्यांनी तपासणी करावी, नाही ते रद्द करून मग ते पुढची कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
बरोबर. बरोबर. शंका आहे. हां, ते रद्द करून टाकायचं. रद्द करून टाकायचं. बरं.
तर दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयामध्ये आणि दिव्यांग मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यामध्ये समन्वय नाही, त्यांच्यामध्ये जो गॅप आहे त्या गॅपमुळं राज्यातल्या बऱ्याच संस्था चालकांना, कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना आज फाशी घ्यायची वेळ आली.
हो हो. खरं आहे.
तर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी वेळेत जाग व्हावा असं आमच्या ठिकाणी म्हणणं आहे. अन्यथा आम्ही तुकाराम मुंडे साहेब सचिव दिव्यांग मंत्रालय यांना मंत्रालयात जाऊन घेराव घालून त्यांना या दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांची सगळे कुंडली आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत. येणाऱ्या आठवड्याभरात आम्ही त्यांना टाईम बाउंड दिलेला आहे. 15 ऑगस्ट नंतर दिव्यांग मंत्रालयावरती हजारो कार्यकर्ते आम्ही पुन्हा मोर्चा काढणार आहोत असा आमच्या या ठिकाणी आयुक्त कार्यालयाचा इशारा आहे.
ओके, धन्यवाद.
बोला ना.
हां सर.
बोला.
बोला.
बोला नाही का?
थोडंसं जरा
हां, बोला. हां.
एक मिनिट हा, बघा.
आपलं नाव सांगा.
एक मिनिट हा. एक मिनिट, एक मिनिट.
हा, मी रावसाहेब कांबळे, बहुजन शिक्षक संघटना पुणे सचिव आहे. मी या ठिकाणी ज्या अनुदानित शाळा, अनुदान शाळेमध्ये जे कर्मचारी काम करतात त्यांचा मी प्रतिनिधी आहे आणि त्या कर्मचाऱ्यांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातल्या 50% लोकांना अजूनही सातव्या वेतनाचा फरक मिळाला नाही. दिव्यांग कल्याण आयुक्तालय प्रत्येक जिल्ह्याला वेतनाचा निधी पाठवतं, परंतु जिल्हा स्तरावर जिल्हा समाज कल्याण अधिकारी किंवा जिल्हा सक्षमीकरण अधिकारी 2-2, 3-3 महिने पगार विनाकारण नाहक रोखून ठेवायचा, 10-10, 20-20% टक्केवारी मागायची, असा हा गैरप्रकार चाललेला आहे. तिसरी गोष्ट अशी की बोगसगिरी, विद्यार्थी बोगस, बायोमेट्रिकमध्ये छेडछाड करून संस्थाचालक वर्ग परिपोषण उचलणे, काही कर्मचाऱ्यांचे बोगस कागदपत्र आहेत. जो आता नागपूरमध्ये जो 450 शिक्षकांचा जो घोटाळा झाला, तशाच प्रकारचा दिव्यांग क्षेत्रामध्ये सुद्धा बनावट कागदपत्रांचा घोटाळा आहे. तो सुद्धा आज आम्ही आयुक्त साहेबांना लक्षात आणून दिला आणि आयुक्त साहेबांनी ते संपूर्ण घोटाळ्यांची चौकशी करू असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा शाळांमध्ये संस्थाचालक त्यांच्या आस्थापनातल्या लोकांना विनाकारण नाहक त्रास देऊन प्रथम त्यांना निलंबित करायचं, नंतर चौकशी समिती बसवायची. चौकशी समिती स्वतःच असल्यामुळं चौकशी समितीचा अहवाल असा घ्यायचा की त्यांना सेवा बडतर्फ करण्यात काय येऊ नये.
दिलेले सगळे सगळे चारीचे घ्या
आणि बऱ्याचशा कर्मचाऱ्यांची आज सेवा संपुष्टात आलेली आहे.
सगळ्यावर.
त्या संबंधित कर्मचाऱ्यांची आज उपासमार होत आहे. फक्त 4-5 वर्षे नोकरी केल्यानंतर त्याला सेवा बडतर्फी ह्या अतिशय मोठ्या प्रश्नाला सामोरं जावं लागतं, त्याचा संसार उघड्यावर पडलेला आहे. असे बरेचसे प्रश्न घेऊन आम्ही आज आयुक्तांना भेटलो. आयुक्तांनी बऱ्यापैकी सहकार्य केलं. त्याचबरोबर सोबत हे जे दिव्यांग कल्याण आयुक्तालय आहे, ह्या दिव्यांग कल्याण आयुक्तालयामध्ये जे कर्मचारी आहेत ते नेहमी भ्रष्टाचार करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे. बरेचसे लोकांच्या आमच्याकडे संघटनेमधून तक्रारी येतात. आलेल्या अभ्यागतांना म्हणजे त्यांना जे व्हिजिट देणारे जे काही संपूर्ण राज्यातून लोक येतात त्यांना नीट ना बोलायचं, अपमानास्पद बोलायचं, उद्धटपणे बोलायचं, असे हे प्रकार करतात. इथं वारंवार ऑफिसासमोर भटकत राहायचं, चहा पाण्याचं निमित्त करायचं आणि बाहेर जायचं आणि बाहेर ह्यांचे आर्थिक व्यवहार करायचे, असे हे अतिशय घाणेरडे हे लोक वागत आहेत. हाही प्रकार आम्ही आयुक्तांच्या लक्षात आणून दिला. आयुक्तांनी सांगितलं की मी काल परवा तिची मिटिंग घेतली आहे आणि त्यांना सक्त सक्त सूचना दिलेल्या आहेत.
हां, गेल्या एक 15 महिन्यापूर्वी राज्यातल्या दोन बालगृहामध्ये, एक धुळ्यामध्ये आणि एक मुक्ताई बालगृह म्हणून आहे मंगळवेढला, या ठिकाणी बालगृहामध्ये जी मुलं मृत्युमुखी पडली, जे बालगृहामध्ये जे प्रवेशित मुलं असतात त्या मुलांना पालक नसतात, त्या मुलांना ते निराधार असतात, कोर्टाकडून आलेले असतात. त्यामुळं त्या बालगृहामध्ये जे धुळ्याच्या बालगृहामध्ये तर 24 तासामध्ये 2 मुलं मृत्युमुखी पडली आणि जे मुक्ताई बालगृह जे मंगळवेढला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये एक मुलगा आता एक्सपायर म्हणजे मृत्यू पावला. त्याच्या अगोदर एक 2-3 महिन्यापूर्वी त्याच बालगृहामध्ये एक मुलगा मृत्युमुखी पावला. ह्या मृत्यूचं कारण काय? वास्तविक पाहता ह्या मुलांना आईबाप नाही, ह्या मुलांचे पालक कोण आहेत? शासन आहे किंवा आयुक्त आहेत, अधिकारी आहेत, पण केवळ तपासणीच्या नावाखाली रिपोर्ट चांगला बनवायचा, पोस्टमार्टम रिपोर्ट मॅनेज करायचा आणि ते प्रकरण दडपून टाकायचं, असा हा गैरप्रकार सुरू आहे. त्या मुलांच्या पालक नसल्यामुळे कुणी दखल घेत नाही, हेही तक्रार आम्ही आयुक्त साहेबांनी केलेली आहे.
अच्छा, म्हणजे सर्व प्रकारे म्हणजे सकारात्मक चर्चा झाली असं म्हणा.
हां, आता आम्ही जे आयुक्तासोबत जे मिटिंग घेतली, चर्चा केली, ती सकारात्मक झालेली आहे. आयुक्तांनी बऱ्याच प्रश्नामध्ये आम्ही लक्ष घालू आणि प्रश्न आम्ही वाचा फोडू. आम्ही जेवढे माझ्या हातात आहे ते आम्ही करू. ज्या गोष्टी माझ्या हातात नाही किंवा धोरणात्मक आहेत, मी सचिव दिव्यांग कल्याण मंत्रालयापर्यंत मी पोहोचू शकतो, पोहोचवणार, मी शिफारस करतो, असं त्यांनी आश्वासन दिलं.
असं.
दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय? दलाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? दलाल अधिकाऱ्यांचं करायचं काय? दिव्यांग मंत्रालय मुर्दाबाद, दिव्यांग मंत्रालय मुर्दाबाद, दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय? दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय? दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय? दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय? दिव्यांग शाळेला अनुदान भेटलंच पाहिजे.